जय हिंद मित्रांनो, मी police नाईक युगराज खानू पुजारी आपल्यासमोर घेऊन येत आहे police crime photography ची एक व्हिडिओ सिरीज. यामध्ये आपण पाहणार आहोत की crime police photography कशा पद्धतीने करावी. A I P D M किंवा M S P D M यामध्ये जो डेमो असतो हा डेमो कोणत्या पद्धतीने करावा याविषयी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आज आपण व्हिडिओ क्रमांक सातमध्ये पाहणार आहोत की तोंडी परीक्षेला कसे सामोरे जायचं आहे. प्रामुख्याने तोंडी परीक्षेमध्ये जे आपल्याला प्रश्न विचारले जातात हे प्रश्न दोन विभागात विभागले जातात. उदाहरणार्थ एक आहे कॅमेऱ्याच्या कन्सेप्टविषयी आपल्याला प्रश्न विचारले जातात व दुसरे प्रश्न आहेत हे आपण जो आपला कॅमेरा घेऊन गेलेलो आहे, जो आपण कॅमेरा हँडल करत आहे, या कॅमेऱ्याच्या रिगार्डिंग, या कॅमेऱ्याच्या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारले जातात. हे प्रश्न कोणत्या प्रकारचे असतात, कशा पद्धतीने विचारले जातात, या सर्व प्रश्नांची चर्चा या व्हिडिओच्या शेवटला आपण करणार आहोत. आपण तोंडी परीक्षेला समोर जात असताना किंवा तोंडी परीक्षेसाठी एंट्री करत असताना आपल्या गळ्यामध्ये कॅमेरा असावा. तो कॅमेरा जास्त हलू नये म्हणून तो कॅमेरा डाव्या हाताने होल्ड करावा. त्यानंतरनं राईट हँडने मार्चिंग करत एक मार्चिंग करत आपण तिथं जायचं आहे. समोरच्या अधिकाऱ्यांना आपण एक जय हिंद असं बोलून एक सल्यूट द्यायचा आहे आणि तिथेच चेअर ठेवलेली असते, ते चेअरवर बसण्याची परवानगी घ्यायची आहे. परवानगी मिळाल्यानंतर आपण त्या सीटवर बसायचं आहे. तर ड्रिल करणे, सल्यूट देणे अतिशय उच्च कोटीची ड्रिल असली पाहिजे. कारण का ह्याचा परिणाम असा होतो की आपल्या खात्यामध्ये असं समजलं जातं, आपल्या खात्यामध्ये एक अशी मान्यता आहे की ज्या जवानाची ड्रिल अतिशय उच्च कोटीची आहे त्या जवानाची डिसिप्लिनसुद्धा उच्च कोटीची आहे, असा एक स चांगला समज आहे आपल्यामध्ये. त्यामुळे आपण इंटरव्ह्यूला समोर जात असताना ड्रिल अतिशय शिस्तबद्ध करत आपण ड्रिल करत तिथं जायचं आहे. एक कडक सल्यूट त्या कमिटींना, त्या अधिकाऱ्यांना आपल्याला द्यायचा आहे. त्याबरोबर एक विनम्र भाषेमध्ये सरांना बसण्याची परवानगी आपण मागायची आहे. तर ह्याचा परिणाम काय होतो की समोरच्या कमिटी कमिटीमध्ये किंवा समोरच्या व्यक्तीवर आपला एक छाप पडतो व आपल्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन समोरच्या कमिटीचा बदलून जातो. त्यामुळे ड्रिल करणं, सल्यूट देणं, एक विनम्रतेनं बोलणं हे अतिशय उच्च कोटीचं असलं पाहिजे. ज्यावेळी आपण त्या चेअरवर बसतो त्यावेळी राईट हँड आपला आपल्या मांडीवर असला पाहिजे, डाव्या हाताने आपण कॅमेरा आपण होल्ड केला पाहिजे व आपली नजर समोरच्या कमिटीच्या नजरेला नजर भिडलेली असावी. आणि सर्वात प्रथम आपण आपला परिचय करून द्यायचा आहे. जय हिंद सर, मी चेस्ट क्रमांक आपला सांगायचा आहे. तिथे नाव, स्टेट सांगण्याची परवानगी नसते, तर आपला जो चेस्ट नंबर आहे तर चेस्ट नंबर आपला सांगून मी इंटरव्ह्यूसाठी तयार आहे असं आपण त्यांना कमिटीला सांगायचं आहे. त्यानंतरनं कमिटी बोलत बोलतच आपल्याला प्रश्न उत्तरे सुरू करतात की तुम्हाला ट्रायंगल माहीत आहे का, तुम्ही कुठून आला, किती वर्षे photography करत आहात, तुम्हाला कॅमेऱ्याविषयी काय काय माहीत आहे, तुम्हाला कन्सेप्ट माहीत आहेत का सर्व, यावी याविषयी बोलत बोलतच ते प्रश्न उत्तरे आपल्याला विचारायला सुरू करतात. हे प्रश्न कोणत्या प्रकारचे असतात याविषयी या व्हिडिओच्या शेवटला आपण चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी आपण पाहायचं आहे की इंटरव्ह्यू आपण देत असताना ज्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला येतात त्याच प्रश्नांची उत्तरे आपण स्ट्रॉंगली व विनम्रतेने द्यायची आहेत. कधी कधी इंटरव्ह्यूमध्ये समोरच्या इंटरव्ह्यूला किंवा कमिटीला असं वाटतं की हा समोरचा व्यक्ती आपल्यासमोर भांडत आहे. एखादं उत्तर आपल्याला स्ट्रॉंगली येत असतं तर त्यामुळे ते उत्तर आपण अतिशय मोठ्या आवाजात सांगतो. कधी कधी आपण म्हणतो की नाही नाही हे माझं उत्तरच बरोबर आहे. तर ह्या गोष्टी टाळाव्यात. एक उत्तर आपल्याला माहीत असलं तरी एक विनम्रतेने आपण उत्तर द्यावं, एक समजेल अशा शांत भाषेत उत्तर आपण द्यावं. त्यानंतरनं ज्या उत्तर ज्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला येत नाही आहे त्या प्रश्नांचं उत्तर सरळ सरळ कमिटीला आपण सांगावं की सर या प्रश्नांचं उत्तर मला येत नाही, पण आपला हा इंटरव्ह्यू संपल्यामुळे संपल्यानंतरनं मी हा प्रश्नाचं उत्तर काय आहे हे नक्कीच शोधेन, अशी एक त्यांना ग्वाही आपण द्यायची आहे. म्हणजे यातून हे व्यक्त होतं की हा मुलगा जिज्ञासू आहे. या सर्वच्या सर्व बाबी कमिटीला आपण जाणवून दिल्या पाहिजेत की सर मी कॅमेऱ्याशी प्रामाणिक आहे, मला ज्ञानाची भूक आहे. आता आपण पाहणार आहोत की तोंडी परीक्षेची तयारी कशी करावी. मी ए I P D एमच्या स्पर्धेवेळी जी तयारी करत होतो तर ती हिंदीमध्ये केली होती आणि एम एस पी डी एमची मी ज्यावेळी इंटरव्ह्यूची तयारी केली होती ती मराठीमध्ये केली होती. तर माझं सजेशन असं आहे की तुम्ही असं न करता एम एस पी डी एमपासूनच जर तुम्ही हिंदी इंटरव्ह्यू देण्याची तयारी केली तर ते तुम्हाला फायदेशीर ठरेल. कारण का हिंदीतल्या कन्सेप्ट थोड्या छोट्या छोट्या आहेत, सुलभ आहेत, समजतात लवकर. तसेच हिंदीमध्ये इंटरव्ह्यू दिल्यामुळे तुम्हाला ए I P D एमसाठी सुद्धा तितकं जादा कष्ट करता येणार कर करावं लागणार नाही. इंटरव्ह्यूची तयारी करत असताना तुम्ही इंटरव्ह्यूचे दोन विभागात विभाजन केलं पाहिजे. एक तर तुम्ही कॅमेऱ्याच्या सर्व कन्सेप्ट सर्व लिहून घेतले पाहिजेत. त्याचबरोबर तुम्ही आपण जो कॅमेरा यूज करणार आहे त्या कॅमेऱ्याची सर्व माहिती आपण एकत्रित केली पाहिजे. ती आपल्या कॅमेऱ्याचं मॉडेल गुगलवर जर टाकलं आपण आणि त्याच्या विकिपीडियामध्ये जाऊन पाहिलं तर तो कॅमेरा रिलीज झाल्यापासून ते आतापर्यंत सर्व माहिती त्या कॅमेऱ्याची येते. त्या कॅमेऱ्यामध्ये shutter speed, highest shutter speed किती आहे, त्या कॅमेऱ्यामध्ये हायेस्ट I S O किती आहे, व्हिडिओ मोड कोणकोणते आहेत, त्याचा सेन्सर कोणता आहे, सेन्सर किती साईजचा आहे, सेन्सर कोणत्या कंपनीचा आहे, ही सर्वच्या सर्व आपल्या कॅमेऱ्याची माहिती, आपल्या कॅमेऱ्यावर जे शॉर्टकट की आहेत, जे बटन्स आहेत याविषयी सर्व माहिती, ही सर्व माहिती आपल्याला गुगलवर भेटते. आणि ही माहिती आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. तसेच कॅमेऱ्याच्या कन्सेप्टविषयी आपल्याला ज्या पण ट्रँगल्स आहेत, I S ओची व्याख्या आहे, जे जे पी जी यासारखे फुल फॉर्म आहेत, या सर्वांची आपल्याला व्याख्या तोंडपाठ असली पाहिजे. त्यानंतर कॅमेरा वर्क कसा करतो, कॅमेऱ्याची ड्रिल कशी आहे, याविषयीसुद्धा आपल्याला सर्व माहिती असणं गरजेचं आहे. यानंतर आपण पाहणार आहोत की एक्झाम डे आपल्याला खूप महत्त्वाचा असतो. ज्या दिवशी आपला एक्झाम डे असतो, ज्या दिवशी आपण त्या डेमोला, त्या तोंडी परीक्षेला समोर जाणार असतो, त्या दिवशी त्या एक्झाम डेची जी डिसिप्लिन आहे ती डिसिप्लिन आपण मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. ही गोष्ट इतकी छोटी वाटत असली तर आपल्या स्पर्धेवर, आपल्या आपल्या त्या स्पर्धेवर खूप मोठा परिणाम करून जाते. जर आपण डिसिप्लिन मेंटेन केली नाही, आपण खूपच तयारी केली असली तर काय होतं की आपण डिसिप्लिन मेंटेन करत नाही आणि आपण एक्झाम द्यायला जातो किंवा आपण डेमो देण्यासाठी जातो, तिथं आपल्याला मित्र भेटतात, वेगवेगळ्या स्टेटवरून आलेले, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले आपले मित्र भेटतात, त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी करत बसतो, बोलत राहतो. मग त्या व्यक्तीशी बोलता बोलता कधीतरी जुना प्रसंग आपल्याला आठवतो, आपण त्यात गुंग होतो किंवा एखादा वादाचा प्रसंग निर्माण निर्माण होतो. मग त्यावेळी आपलं मन डायव्हर्ट होतं, मनामध्ये वेगवेगळे विचार सुरू होतात आणि अशातच आपल्याला डेमोसाठी एकदम बोलवलं जातं आणि त्यावेळी आपण डेमोमध्ये एंट्री केल्यानंतर ना आपल्याला मग सुचत नाही की आपण आता काय करायचं आहे, कोणत्या कृतीनंतर कोणती कृती करायची आहे, डेमो कसा क्रॅक करायचा आहे, डेमोत काय चाललेलं आहे. इंटरव्ह्यूला गेलं तर आपल्याला तिथंसुद्धा प्रश्नांची उत्तर आठवत नाहीत. तर ह्या सर्व गोष्टी टाळण्यासाठी आपल्याला त्या एक्झाम डेची जी फ्रिक्वेन्सी असते, त्या एक्झाम डेची जे वातावरण असतं त्या वातावरणाला स्वतःला मॅच करून घ्यायचं आहे. तर ते तुम्ही कसं मेंटेन करायचं आहे, ते मेंटेन करण्यासाठी तुम्ही सकाळी उठल्यापासून थोडं ध्यान करून, थोडं गीता वाचन करून आपल्या मनाला सुरुवात सकाळ सकाळी शांत करायचं आहे. ध्यान केल्यामुळे किंवा गीता वाचन केल्यामुळे तुमचं मन तिथं शांत होतं आणि त्याच शांत मनाला त्या दिवसात दिवसभर आपल्याला त्या फ्रिक्वेन्सीमध्ये ठेवायचं आहे. एक्झाम डेला गेल्यानंतर ना हॉलमध्ये सुद्धा गेल्यानंतर तुम्हाला बसवलं जातं, त्यावेळी तुम्ही एका कोपऱ्यात बसून तुमच्या तुमच्या नोट्स वाचत राहायचं आहे, जास्त बोलायचं नाही आहे, जास्त कुणाशी संपर्क करायचा नाही आहे, कारण का संपर्क केला की काय दुष्परिणाम होतो आपण आता पाहिलेलंच आहे. त्यामुळं ती जी फ्रिक्वेन्सी असते त्या दिवसात जी डिसिप्लिन तुम्हाला मेंटेन करायची असते ती डिसिप्लिन तुम्हाला पाळणं गरजेचंच आहे. तुम्ही ज्यावेळी ही डिसिप्लिन मेंटेन कराल, ज्यावेळी तुम्ही ही डिसिप्लिन पाळाल, त्यावेळी त्याचा परिणाम काय होईल हे तुम्ही एकदा अनुभव केल्यानंतर तुम्हाला कळेल की अनुभवल्यानंतर तुम्हाला कळेल की त्याचा फायदा किती होतो. मी ती डिसिप्लिन मेंटेन करायचो, आजही करतो की ज्या दिवशी जे आपण कार्य करायला चाललेलो आहे सर्वात महत्त्व त्या दिवशी आपण त्या कार्यालाच दिलं पाहिजे.
त्या तो एक महिन्याचा कॅम्प करून आपण त्या परीक्षेसाठी गेलेलो असतो, त्या एका दिवसाच्या डेमोसाठी गेलेलो असतो. तर एका महिन्याची मेहनत तुम्ही त्या एका दिवसात दाखवणार असता, तर तो एक दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळं त्या दिवसाची जी डिसिप्लिन आहे, त्या दिवसाला जे महत्त्व आहे ते महत्त्व तुम्ही त्या दिवसाला देणं गरजेचंच आहे. त्यामुळे तुम्ही त्या दिवशी कुठेही भटकायचं नाही आहे. त्या दिवशी सरळ एक्झाम डेमध्ये जाणे, एक्झाम हॉलमध्ये जाणे, ती डिसिप्लिन मेंटेन करणे, त्या नोट्स वाचणे आणि संपूर्ण एक्झाम संपेपर्यंत ती डिसिप्लिन, तो बिहेवियर तुमचा मेंटेन करायचा आहे. तो मनाला त्या शांत पातळीवर ठेवून तो पूर्ण दिवस तुम्ही राहायचा आहे. त्यामुळे एक्झाम सुरळीत पार पडते, सर्व गोष्टी आठवतात, तुमचं माइंड शांत होतं, मनात दुसरे कोणते विचार येत नाहीत. त्यामुळे तुमचा एक्झाम, त्यामुळे तुमचा डेमो करण्याची पद्धत सुधारते, तुम्हाला प्रश्नोत्तरे तोंडी परीक्षेमध्ये सर्व लक्षात राहतात. ह्या सर्वच्या सर्व चांगल्या गोष्टी घडत जातात फक्त त्या दिवसाची डिसिप्लिन तुम्ही मेंटेन केल्यामुळे. कधी कधी काय होतं की आपण एक्झाम डे दिवशी एक्झाम देण्यासाठी जात असताना आपण त्यापूर्वी एक महिन्याचा कॅम्प केलेला असतो, त्यापूर्वी आपण खूप मेहनत घेतलेली असते, पण एक्झाम डे दिवशी आपल्याला नर्वसपणा येतो. कधी कधी शंभर टक्के सर्वांसंग असं होतं की डेमो देण्याची कधी कधी त्या दिवशी भीती तयार होते मनात आपल्या. मी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सांगू शकतो की जर तुम्ही ती भीती जर बाजूला ठेवून डेमो करण्यासाठी गेला, तोंडी परीक्षा देण्यासाठी गेला, तर हंड्रेड पर्सेंट तुमचा डेमो चांगलाच होणार आहे. कारण का मनामध्ये एक छोटीशी भीती असते, ती भीती तुम्हाला कुठेतरी खात असते, ती भीती तुम्ही काढणं गरजेचं आहे. आपण एक महिन्याचं प्रॅक्टिस केलेलं आहे आणि त्या दिवशी तुम्हाला डेमो द्यायचाच आहे, त्या दिवशी तुम्हाला परीक्षा द्यायचीच आहे, हे त्रिकालबाधित सत्य आहे. हे तुम्हाला त्या दिवशी परीक्षा देणं गरजेचंच आहे. मग भीती कशाची? वाघ म्हणलं तरी खाणार आहे आणि वाघोबा म्हणलं तरी खाणारच आहे, तर आपणच त्याला का सामोरे जाऊ नये? म्हणून एक्झाम डे दिवशी आपल्याला एक्झाम द्यायचीच आहे, त्यामुळं कसलीही भीती बाळगायची नाही. मी जे कष्ट केले ते तिथं दिसणार आहे, हे त्रिकालबाधित सत्य आहे. जर तुम्ही एक महिन्याचा कॅम्प जर अतिशय प्रामाणिकपणे पार पाडला असेल तर त्या दिवशी तुम्हाला डेमोच्या दिवशी तुम्हाला भ्यायची गरज नाही, तुमचा डेमो चांगलाच जाणार. आणि जर तुम्ही एक महिन्याच्या कालावधी कालावधीमध्ये त्या कॅम्प कालावधीमध्ये जर तुम्ही टंगळामंगळ केली असेल, जर तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट केले नसेल, तर तुम्ही कितीही तयारीने गेला तर एक्झाम डे दिवशी जे व्हायचं आहे तेच होणार असतं. कारण का एक्झाम ती त्या एका दिवसापुरती नसते, तर ती एक्झाम एक महिन्याची असते. तुम्ही एक महिन्यात कसं राहता, एक महिन्यात कशी डिसिप्लिन मेंटेन केलेली आहे, तुम्ही किती प्रॅक्टिस केलेलं आहे, ते एका दिवशी तुम्हाला ते दाखवायचं असतं. त्यामुळं कॅम्पसुद्धा तितकाच प्रामाणिकपणे होणं खूप गरजेचं आहे. डेमोला जात असताना तुमच्या मनात जी भीती तयार झालेली असते ते ती भीती शंभर टक्के तुम्ही काढून जायचं आहे, तुम्हाला भ्यायचंच नाही. सांगण्याचा उद्देश हाच आहे की एक्झाम डे दिवशी प्रत्येकाच्या मनात एक भीती क्रिएट झालेली असते, ती भीती क्रिएट होणं ही स्वाभाविक आहे, पण तीच भीती, त्या भीतीवर आपल्याला विजय मिळवायचा आहे. ती भीती त्या वेळापुरती साईटला सारून आपल्याला एक्झाम द्यायची आहे. कारण तुम्ही भीतसुद्धा दे एक्झाम देणारच आहे आणि न भीतासुद्धा एक्झाम देणारच आहे. मग न भीता एक्झाम दिलेले कधीही चांगलं. यामुळे तुमचा डेमो चांगला होतो, इंटरव्ह्यू चांगला होतो, सर्वच्या सर्व गोष्टी आपल्याकडून चांगल्या होत जातात. त्यामुळे भीती जी आहे ती बाजूला ठेवून तुम्हाला डेमोला समोर जायचं आहे. या व्हिडिओतील अतिशय महत्त्वाचा भाग आता आपण पाहणार आहोत, तो म्हणजे की तुम्हाला तोंडी परीक्षेला कोणते प्रश्न विचारले जातात, कोणत्या प्रश्नांवर आपण भर दिला पाहिजे, याविषयी आता आपण चर्चा करणार आहोत. सर्वात प्रथम तुम्ही कॅमेरा म्हणजे काय या सर्व डेफिनेशन आहेत. या कॅमेरा म्हणजे काय ह्याची जी व्याख्या आहे ती तुम्ही पाहिली पाहिजे. कॅमेरा कैसे वर्क करता है, साथ ही साथ तुम्हें अपर्चर यानी क्या है, अपर्चरची व्याख्या तुम्हाला पाठ करावी लागेल. अपर्चरचे स्टँडर्ड नंबर जे आहेत ते तुम्हाला पाठ करावे लागतील. त्यानंतर ना अपर्चर अपर्चर का कार्य क्या है ये भी पूछा जा सकता है. I S O यानी क्या है, I S O का काम क्या है, ये पूछा जा सकता है. शटर स्पीड क्या है, शटर स्पीड से हमें किस तरह से हम photo ले सकते हैं, शटर स्पीड का किन किन बातों में हमें उपयोग होता है, यह भी पूछा जा सकता है. कॅमेरा जो आपण वापरत आहे या कॅमेऱ्याचे लेन्स कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत याविषयी पण माहिती पाहिजे. कॅमेरा के लेन्स के प्रकार आपको पता होना चाहिए. एक्सपोजर यानी क्या है, ट्रायंगल यानी क्या है, ये भी पता होना चाहिए. लॉन्ग फॉर्म में देखते हैं कि जे पी ई जी का लॉन्ग फॉर्म आना चाहिए. उसके बाद एफ एक्स और डी एक्स क्या है, फुल फ्रेम की साइज़ क्या है, क्रॉप फ्रेम फ्रेम सेंसर की साइज़ क्या है, ये भी हमें पता होना चाहिए. डी एस एल आर का लॉन्ग फॉर्म क्या है, एच डी आर का लॉन्ग फॉर्म क्या है, वाइट बैलेंस यानी क्या, साथ ही साथ तपास के मूल सूत्र क्या है, जो फाइव डब्ल्यू और वन एच है उसकी डेफिनेशन तुम्हें आनी चाहिए. आपण जो कॅमेरा यूज करत आहे त्याचे त्या डी एस एल आर कॅमेऱ्याचे भाग कोणते कोणते आहेत, महत्त्वाचे भाग कोणते आहेत. डी एस एल आरचं ते तुम्हाला कधी कधी असं पण विचारू शकतात की याचं व्ह्यू फाइंडर दाखवा, लेन्स माउंट बटन दाखवा. ह्या सर्व कॅमेऱ्यावरील जे बटन आहेत त्यांच्याविषयी सर्व तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तसेच डी एस एल आर कॅमेऱ्याचे फायदे काय, मग डी एस आर म्हणजे काय, डी एस आर कॅमेऱ्याचे फायदे काय, फोकल लेंथ म्हणजे काय हे सुद्धा विचारलं जाऊ शकतं. तसेच फोकल लांबी जी आहे जी लेन्सवर लिहिलेली असते, त्या फोकल लांबीचा काय उपयोग होतो आपल्यासाठी, photography त काय उपयोग आहे, त्या फोकल लेंथचा फोटोवर काय परिणाम होतो, हे असे प्रश्न विचारून तुम्हाला फोकल लेंथ म्हणजे काय याविषयी माहिती आहे का नाही ही माहिती ते जाणून घेत असतात. त्यानंतर फोकल लेंथचे प्रकार कोणते आहेत, फोकल लेंथनुसार लेन्सचे प्रकार कसे पडतात हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. शटर स्पीडचा फोटोवर कशा कशा पद्धतीने परिणाम होतो, स्लो शटर स्पीडने कशा कशा प्रकारचे photo घेतले जाऊ शकतात, हाय शटर स्पीडने कशा कशा प्रकारचे photo घेतले जाऊ शकतात, सेन्सर कोणकोणत्या प्रकारचे आहेत, तुमच्या कॅमेऱ्याचा सेन्सर कोणता आहे, लेन्सवर जे फोकल लेंथ लिहिलेले आहे तसेच अपर्चरचे काही नंबर लिहिलेले असतात तर त्यांचं कॉम्बिनेशन काय आहे, त्यांचा अर्थ काय असतो हेही तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तुमच्या कॅ तुम्ही जो कॅमेरा यूज करत आहात त्याचे हायेस्ट I S O काय आहे, त्याचा लोएस्ट I S O काय आहे, हायेस्ट शटर स्पीड काय आहे. त्यानंतरनं तुम्ही अपर्चर जर यूज करणार असाल तर कोणकोणत्या फोटोसाठी कसे कसे अपर्चर यूज कराल असे सुद्धा प्रश्न विचारले जातात. यातून त्यांना माहिती जाणून घ्यायची असते की तुम्हाला अपर्चरविषयी प्रॉपर माहिती आहे का, एफ नंबरविषयी प्रॉपर माहिती आहे का, तुम्हाला स्टँडर्ड एफ नंबर माहीत आहेत का, ही माहिती ते जाणून घेत असतात. तुम्हाला मीटरिंगचे प्रकार माहीत आहेत का हेही विचारले जातात. Matrix metering, centre weighted metering, spot metering, partial metering असे मीटरिंगचे जे प्रकार आहेत ते मीटरिंगचे प्रकार, त्या मीटरिंगचा प्रकारचा फोटोवर कसा परिणाम होतो, कोणत्या फोटोसाठी कोणतं मीटरिंग वापरावं याविषयी माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे. मग मीटरिंग करण्याचे फायदे काय, ते मीटरिंग केल्यामुळे आपल्या फोटोमध्ये कोणकोणते बदल घडतात हेही आपल्याला सांगता आलं पाहिजे. व्हाईट बॅलन्स म्हणजे काय, व्हाईट बॅलन्सचा फोटोवर कसा परिणाम होतो, व्हाईट बॅलन्सचे मोड कोणकोणते आहेत, आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण जो कॅमेरा यूज करत आहे त्या कॅमेऱ्यामध्ये व्हाईट बॅलन्सचे मोड कोणकोणते आहेत हेही आपल्याला सांगता आलं पाहिजे. तुमचा जो कॅमेरा आहे, तुमच्या ज्या कॅमेऱ्यावर जे शॉर्टकट की आहे, तुमच्या कॅमेऱ्याची जी लेन्स आहे त्याची फोकल लेंथ, तुमचा व्ह्यू पॉईंटर कुठं आहे, तुमची ल लेन्स, तुमची जी स्क्रीन आहे ती किती एम एमची आहे, तुमचा सेन्सर किती एम एम एमचा आहे, त्याचबरोबर तुमचं शटर स्पीड कोणत्या कोणत्या बटनाने बदलते, I S O कोणत्या बटनाने बदलते, याविषयी सर्वच्या सर्व माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. तुम्ही जो कॅमेरा यूज करताय त्या कॅमेरा तो मार्क किती नंबर आहे, मार्क टू आहे, मार्क थ्री आहे, तर मार्क टू आणि मार्क थ्रीमधला फरक विचारला जाऊ शकतो. कंपनीने मग मार्क थ्री का काढला, मार्क टूवर का थांबले नाही कंपनी, याविषयी पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ए I P एमच्या स्पर्धेवेळी मला सुद्धा हाच प्रश्न विचारला विचारला होता की अल्फा एस सोनीचा मार्क थ्री व मार्क टूमध्ये काय फरक आहे. तर ती तयारी करत असताना मी ते फरक आधीच वाचले होते की व्हिडिओ मोडमध्ये त्यांनी मदत बदल केलेला आहे, बॅटरीमध्ये चेंज केलेला आहे, कॅमेऱ्याच्या ग्रीपमध्ये चेंज केलेला आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी बदल करून त्यांनी कॅमेरा मार्क थ्री लॉन्च केलेला आहे. याविषयी मी सुद्धा त्यांना माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तोंडी परीक्षेविषयी तुम्हाला आणखीन काय माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये मला विचारा, मी तुम्हाला त्याचं उत्तर नक्कीच देईन. याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या A I P D M किंवा M S P D M स्पर्धे स्पर्धेमध्ये सहभागी होणारे जेवढे पण फोटोग्राफर्स आहेत या सर्व फोटोग्राफरांना शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद दोस्तो.